श्री गणेशाय नमः। ग्रंथ मनाचे_श्लोक, श्लोक क्रमांक 33। वसे मेरुमंदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ। भगवंताने जेव्हा सृष्टीची निर्मिती केली, त्या सृष्टीच्या निर्मितीच्या वेळेस अनेक प्रकारची त्यांना सुरुवातीला काही गिरीशिखरं त्यांनी निर्माण केली, तरी त्याचं समाधान झालं नाही। काही सरोवर त्यांनी निर्माण केली, तरी त्याचं समाधान झालं नाही। काही तिर्यक सृष्टी नावाची सृष्टी हे सुद्धा त्यांना निर्माण केली, तरीही त्याचं समाधान झालं नाही। सूर्य, चंद्र, आकाश, तारे हे सर्व त्यांनी निर्माण केलेले आहे। आणि म्हणून समर्थ सुद्धा आपल्याला इथे सांगतात की वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा। हे सृष्टीमध्ये ते ईश्वराची ही सर्व आपण जेव्हा बघतो तेव्हा अक्षरशः आपण सुद्धा थक्क होऊन जातो। हे त्याची लीला आहे, ती त्या ईश्वराची ही लीला आहे। आणि पुढच्या ह्याच्यात ते सांगतात की चिरंजीव केले जनी दास दोन्ही। आता हे जे दोन दास त्यांनी चिरंजीव केलेले जे रामायणातले, हे कोणते आहेत? तर एक आहे हनुमंतराया आणि दुसरा आहे बिभीषण। आणि हे दोन म्हणजे, हे दोन चिरंजीव म्हणजे एक भक्तांसाठी असलेलं सर्वोत्तम उदाहरण आहे। आपल्याला माहिती आहे की हनुमंतरायांचा स्वभाव कसा होता, सतत काहीतरी करत राहणं आणि समूहप्रिय अशा प्रकारचे हे भगवान हनुमंत होते। आणि बिभीषण कसा होता? बिभीषण अत्यंत शांत, तो एकांत प्रिय, तो सहसा कोणाला बोलत नसत, पण दोघांचीही रामाच्या चरणी एवढीच असलेली अपार श्रद्धा आणि अपार निष्ठा होती। आणि दुसऱ्या अर्थानं जर एकाला आपण बघायला गेलो तर दोन्ही अर्थाने आपण त्याचा अभ्यास करू शकतो। जर बिभीषण जर असेल तर आपण त्याला एक वेगळं नाव देऊ आणि त्याला अंतरंग असं म्हणू। अंतरंग माणसाचं शांत असलं पाहिजे, बस देवाच्या कृपेनं सर्व चालू आहे। आणि बहिरंग कसं असलं पाहिजे? सतत काहीतरी करत राहायचं, सततम दीर्घोद्योग जो आहे तो करत राहायचा आणि येन केन प्रकाराने त्या ईश्वराची कृपा प्राप्त करून घ्यायची। आणि म्हणून की काय समर्थ येथे या दोघांचाही उल्लेख आपल्याला करून देतात। आणि म्हणून मलाही असं वाटतं, मी जेव्हा समर्थांच्या चरित्राचा अभ्यास करतो तेव्हा यातून आपल्याला हेच दृष्टोत्पत्तीस येतं की ज्याप्रमाणे रामराया होते ना, रामरायावरती ज्याप्रमाणे हनुमंतरायाची निष्ठा होती, तद्वतच त्याचप्रमाणे तसोबर ही कमी नाही ही रामदास स्वामींची होती. आणि म्हणून रामदास स्वामी हे सुद्धा अत्यंत शिस्तप्रिय, अत्यंत शांत. आता रामदास स्वामींच्या चरित्राचा आपण जर अभ्यास केला तर या दोन्ही गोष्टी, एक ज्याला आपण अंतरंग म्हणतो आणि बहिरंग म्हणतो. अंतरंगाला आपण बिभीषण जर म्हटलं तर बहिरंगाला आपण हनुमंत म्हणू शकतो. आणि हे दोन्ही गुण रामदास स्वामींमध्ये होते. रामदास स्वामी हे सुद्धा समाजप्रिय असलेले व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून की काय, जेव्हा याचा अभ्यास आम्ही मनाचे_श्लोक आणि दासबोध या दोन्हीमध्ये जेव्हा आम्ही करत असतो तेव्हा व्यक्तीच्या किती बारीक बारीक चरित्राचं वर्णन, त्याच्या जीवनाचं वर्णन समर्थान इतकं आजपर्यंत कोणीच केलं नाही. मी समर्थान इतकं आजपर्यंत कोणीच केलं नाही. हे या अर्थानं म्हणतो की ब्रह्मचारी असून सुद्धा इतका बारीक प्रापंचिक वर्णन करणारे एकमेव एक ते म्हणजे फक्त समर्थच आहेत. आणि म्हणून त्यांना समर्थ असं म्हणतात. आणि म्हणून समर्थांनी आजच्या या श्लोकातून जे एक अत्यंत मोठ्या अशा प्रकारची शिकवणूक आम्हाला दिलेली आहे की हे जे ज्याप्रमाणे या दोन चिरंजीवांची निष्ठा रामावरती होती तद्वतच आमची निष्ठा ही आमच्या रामरायाच्या चरणी असावी. आणि म्हणून की काय, माझं स्वतःचं एक व्यक्तिगत मत असं आहे की किमान आपण आपल्या डोळ्यासमोर एखादा तरी आदर्श असा ठेवावा की जेणेकरून आपली प्रगती थोडी का होईना आहे त्या स्थानापासून एखादी पायरी तर किमान आपण वरती चढू. मान्य आहे मला की हनुमंतरायाचं जीवन जे आहे ना हे पूर्ण चमत्काराने भरलेलं आहे. म्हणजे जसं राम आणि कृष्ण या दोघांचा आम्ही अभ्यास करत असतो, माझे सद्गुरुनाथ परमपूज्य पूर्णवादाचार्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर एक असं छान वाक्य ते असं नेहमी सांगत होते की चमत्काराशिवाय जगलेला राम आणि चमत्काराने जगलेले भगवान श्रीकृष्ण हे दोन वेगवेगळे उदाहरणं आहेत. याचप्रमाणे हनुमंतराय आणि बिभीषण मध्ये हनुमंतरायाने सुद्धा अनेक चमत्कार केले. अष्टमहासिद्धी, साक्षात शिवाचा अवतार म्हटल्यानंतर तिथं काय काय असणार. पण बिभीषण बरं, हनुमंताला तरी सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या त्याला पाहिजे तेव्हा तो करू शकत होता. पण बिभीषण हा रावणाचा भाऊ असून सुद्धा आणि श्रीलंकेत राहून सुद्धा हा सतत राम नामाचा तो जप करत असे. आणि त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या अंतःकरणात सतत जर राम नामाचा आम्ही जप केला तर मला नाही वाटत की त्या रामापासून आम्ही दूर जाऊ. आम्हाला तर रामापर्यंत जायचंय, पण रामानं आम्हाला जवळ केलं पाहिजे ना. आणि त्या रामानं जेव्हा आम्हाला जवळ करावं असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी अत्यंत मैलाचा दगड म्हणजे हा ग्रंथ आहे.
या ग्रंथाच्या माध्यमातून हे मनाचे_श्लोक आणि दासबोध या दोन्हीच्या माध्यमातून आम्ही शक्यतो रामाच्या चरणाजवळ पोचू अशी शाश्वती स्वतः अशी निष्ठा अंतःकरणात बाळगून नवे नवे समर्थांनी जे सांगितलेलं आहे. आणि म्हणून शेवटचं जे चरण आहे नपेक्षी कदा रामदासाभिमानी, हे त्याच्यात अत्यंत महत्वाचं आहे. समर्थांच्या कृपेनं जेवढं सुचलं तेवढे बोलण्याचा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ.